श्री संत सद्गुरू ब्रह्मांडनायक बाळूमामाच्या नावानं चांग भलं. भक्तांनो नमस्कार. प्रेमळ भक्तांनो, मामा सांगतात चंदनाच्या झाडाला विषारी सापाने विळखा घातला म्हणून चंदनाचा सुगंध काही कमी होत नसतो भक्तांनो. अर्थातच त्याचे कर्म चांगले तो या जीवनामध्ये चांगले संपन्न होत असतो, लक्षात ठेवा मित्रांनो. आयुष्यामध्ये जीवनामध्ये या एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, संघर्षाचा काळ हा नेहमी एकट्यानेच काढावा लागतो, परंतु जेव्हा तुमचा विजय होतो, तुम्ही सक्सेस होतो ना, तेव्हा अनोळखी माणसंसुद्धा तुमची ओळख करायला येतात, लक्षात ठेवा. म्हणून कुठलेही काम करत असताना भक्तांनो प्रयत्न कधीच सोडू नका, लक्षात ठेवा. एक दिवस विजय हा तुमचा नक्कीच होईल. भक्तांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आणि बाळूमामा तुम्हाला सांगू इच्छितात की हे लक्षपूर्वक ऐका भक्तांनो. बाळूमामा सांगतात, अरे मुला, तू मला तुझ्या देवघरामध्ये आणून ठेवलंस रे, परंतु तू अंतःकरणातून मनातून तू मनापासून माझे नामस्मरण करत नाहीस, तू माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवत नाहीस, तुझ्या मनातील विश्वास हा डगमगत आहे. अरे मुला, तू वैचारिकरित्या मला दिवा लावतोयस, परंतु तू पूर्णपणे माझा झाला नाहीस. मला वाटतं की मुला, तू माझ्याकडे यावं, मनापासून यावं, माझ्यासमोर बसावं, तुझ्या सर्व दुःख अडचणी, तुझे त्रास, तुझं सर्व काही भक्तांनो मला सांगावं. यासाठी मी तुझी रोज आतुरतेने वाट पाहत रे. अरे मुला, जर का मी एकदा हात पकडला तर तो हात मी आयुष्यभर कधीच सोडत नाही भक्तांनो. हे बाळूमामा आपल्याला सांगत आहेत. यासाठी तुम्हाला करायचं आहे ते म्हणजे चांगलं कर्म, माझ्यावर असलेला अतूट विश्वास आणि तुझ्या अंतःकरणातून तुझ्या मनातून माझे नामस्मरण. म्हणून मित्रांनो, तुम्हाला मामावरती विश्वास तुम्हाला ठेवायचा आहे भक्तांनो. श्रद्धेने मामांची सेवा करायची आहे तुम्हाला. मामांचा आशीर्वाद कायम तुमच्या सोबत राहील, हीच मी माझ्या ब्रह्मांडाचरणी प्रार्थना करतो, बाळूमामांच्या चरणी मी प्रार्थना करतो. माझ्या भक्तांनो, ज्या काही इच्छा तुमच्या आहेत, शक्य असल्यास कमेंट करून तुम्ही मला नक्की कळवा. मी सुद्धा आपल्या बाळूमामांचरणी हीच प्रार्थना करतो की मामा, सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करा. भक्तांनो, आपले बाळूमामा सगळ्यांची इच्छा पूर्ण करतच असतात, लक्षात ठेवा. तर कृपया करून जास्तीत जास्त हा संदेश तुम्ही लोकांपर्यंत शेअर करा. संदेश ऐकताना ऐकायचं म्हणून संदेश ऐकू नका भक्तांनो, तर आपलं मन तन म्हणजे मनापासून तुम्ही संदेश ऐका, एकाग्रता असू द्या त्याच्यामध्ये. मामाचे संदेश ऐका, लक्षात ठेवा. मनापासून मामांची सेवाच आहे, तुम्ही ही सेवा कर्मयुक्त करू शकता. माझ्या प्रेमळ भक्तांनो, मामांचा आशीर्वाद मला मिळाला म्हणून मामांचे हे संदेश तुमच्यापर्यंत पोहोचविणे मला शक्य झाले आहे. म्हणून तर तुम्ही सुद्धा हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमच्या कुटुंबियांना शेअर करा, हीच मी आजच्या या संदेशातून माझी तुम्हाला विनंती करत आहे भक्तांनो.
या संदेशातून मी तुम्हाला सांगणार आहे, मामा तुम्हाला सांगणार आहेत की या जीवनामध्ये नेहमी चांगल्या आणि वाईट का घडत असतं. भक्तांनो, आपल्या मामांना प्रश्न विचारा की अहो मामा, नेहमी चांगल्या लोकांसोबत वाईट का घडतं? तेव्हा मामा म्हणाले, जे चांगले लोक असतात ना ते माणसांना आवडतात आणि ते लोक देवाला सुद्धा आवडत असतात. असंच असतं बाळा, चांगल्या लोकांसोबत वाईट घडणं म्हणजे परमेश्वराचं आणि परीक्षा घेत असतो, लक्षात ठेवा. म्हणूनच चांगुलपणाची परीक्षा घेत असतो भक्तांनो देव. म्हणून कितीही संकट आले तरी आपला चांगुलपणा कधीच तुम्ही सोडू नका भक्तांनो. भक्तांनो, या आयुष्यामध्ये हे सुखदुःखाचे कालचक्र हे असेच फिरत असते, लक्षात ठेवा. म्हणून कधी या जीवनामध्ये दुःख येते तर कधी या जीवनामध्ये सुख येतं. दुःख आलं म्हणून तुम्ही नाराज होऊ नका. सुख आलं म्हणून कधी मामांना, आपल्या परमेश्वराला, परमपिता परमात्म्याला विसरू नका सुख आल्यानंतर भक्तांनो. या जीवनामध्ये जर नुसतं सुखच असतं तर सुखाची किंमत तुम्हाला कधीच कळाली नसती. म्हणून देवाने आपल्यासाठी सुख आणि दुःख हे दोन्ही द्रव्य प्राप्त करून दिलेले आहेत, लक्षात असू दे सगळ्यांच्या. म्हणून भक्तांनो, मला सांगावंसं वाटतं, म्हणावंसं वाटतं की बाळूमामा, रडून तर तू खूप होतं, रडून तर तू खूप होतं, डोळ्यात पाणी दिसत नव्हतं, चेहरा तर कोरडा होता, पण मन मात्र भिजलेलं होतं, मन मात्र भिजलेलं होतं. भक्तांनो, डोळे पाहणारे खूप जण असतात, परंतु आपल्या मनातील जाणणारे फक्त आपले ब्रह्मांड नायक श्री सद्गुरू संत बाळूमामा असतात, हे लक्षात ठेवा. बाळूमामा सांगतात, अरे मुला, अरे भक्ता, प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता या दोन्ही गोष्टी असतात, परंतु जो पारखून बघतो ना त्याला गुणवत्ता दिसते आणि जो तपासून बघतो त्याला कमतरता दिसते. भक्तांनो, हे मात्र त्रिवार सत्य आहे. बाळूमामा म्हणतात, ज्याचे कर्म चांगले आहे ना तो आयुष्यामध्ये या जीवनामध्ये कधीच संपत नसतो. जीवनात सत्कर्मी माणसालाच अडचणी येतात, परंतु या अडचणी संपणाऱ्या सुटणाऱ्या असतात, लक्षात ठेवा. परंतु भक्तांनो, त्याचं उलट जो व्यक्ती दुसऱ्यांना अडचणीत आणतो, दुसऱ्यांना त्रास देणारा प्रयत्न करतो, त्याच्या आयुष्यातील कधीच कोणतीच अडचण सुटत नाही. भक्तांनो, तो त्याच्या जीवनामध्ये कशा प्रकारे संपतो हे त्याला सुद्धा कळत नाही. परमेश्वरावर नेहमी निसंकोचपणे विश्वास ठेवा, मामावरती सुद्धा विश्वास ठेवा भक्तांनो. योग्य वेळ आल्यानंतर तो तुम्हाला इतकं काही देईल की तुम्हाला ते उरणार नाही तुमच्याकडे मागण्यासाठी. भक्तांनो, हे लक्षात असू द्या. म्हणून म्हणतो भक्तांनो, मामांचे दर्शन तुम्ही मनापासून घ्या. मामांचे आदमापूर या गावामध्ये दरबार आहे भक्तांनो. त्या दरबारामध्ये तुम्ही 5 आमोशा करा. त्या आमोशाला जात असताना तुम्ही मनापासून आमोशाची भक्ती करा, मामांची भक्ती करा, मामांचे नामस्मरण करा, लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्हाला मामांच्या भंडाऱ्याची ताकद समजणार आहे भक्तांनो. भक्तांनो, मेतक्यात सुद्धा जावा, कारण मामांचा मेतक्यामधील खांब तुम्हाला माहीत असेलच.
मामांचे प्रोग्राम तुम्ही बघत आजच्याला स्टार प्रवाहामध्ये मामांचा प्रोग्राम आहे. त्या प्रोग्रामामध्ये मामांच्या त्या मेतक्याच्या खांबाची चमत्कारिक सीन दावलेला आहे भक्तांनो. ठीक आहे, तो सीन पण तुम्ही बघा. पण खरं सांगायचं म्हणजे भक्तांना तुम्ही समोरासमोर त्या मेतक्यातील खांबाचं दर्शन घ्या. तुम्हाला मी कळकळीची विनंती करतो, जे काही तुमची बाधा असेल, भूतबाधा असेल, तुमच्यावरती कोणी करणी केलेली असेल तर भक्तांनो तुमच्या कुटुंबातील जे काही प्रॉब्लेम्स असतील, अडचणी असतील ते 100% निघून जाणार आहेत, हे मी तुम्हाला खात्री करून देतो. आणि मामावरती भक्तांनो तुम्ही विश्वास ठेवा, हेच मला सांगायचं होतं. ठीक आहे, तर तुम्ही जावा, जाऊन दर्शन घ्या, लक्षात ठेवा आणि त्या खांबाची मिठी मारा. ठीक आहे, तर कुठलंही काम तुम्हाला करायचं असेल तर त्या गोष्टीचा विचार करू नका भक्तांनो, प्रचार करू नका. फक्त ती गोष्ट, ती कर्म करत असताना डोक्याने काम करा. कारण विचाराचा माणूस हा खचत असतो, विचाराने माणूस हा झुरत असतो. म्हणून जास्त विचार करू नका भक्तांनो. हे तुम्ही त्यामध्ये समाधान राहायला शिका. परमेश्वर भक्त तुम्हाला सगळं काही देणार आहेत, एवढं लक्षात असू द्या सगळ्यांच्या. परमेश्वरावर पूर्णपणे विश्वास ठेवा भक्तांनो. प्रत्येक वेळी दैवी संदेश तुम्हाला हेच सांगत असतो की तुम्ही सुद्धा देवावर अटळ विश्वास ठेवायला शिका. अरे मुला, येणारा प्रत्येक दिवस, प्रत्येक क्षण हा तुझा आनंदाचा असेल, काळजी कधीच करू नको मुला. नेहमी नेहमी तुला माझा आशीर्वाद असेल. मामा म्हणतात, लक्षात ठेवा. प्रत्येक गोष्टीला एक सुरुवात असते आणि शेवट सुद्धा असतो, लक्षात ठेवा. बाळा, घडणाऱ्या गोष्टी घडून जातात, तू जास्त काही मनावर घेऊ नकोस. प्रत्येक दिवस, प्रत्येक वेळ ही काही दुःखाचा नसतो. तुझे कल्याण करण्याकरता मेंढी माऊली आपली श्री सद्गुरू संत बाळूमामा सर्व ठाई फिरत आहेत, लक्षात ठेवा. क्षेत्र त्या आदमापूर पायी पायी मामा नाम रुजावा मनोमनी चित्त अखंड ठाई ठाई. अरे माझ्या मुला, जे काही हिताचं आहे ते तुझ्यासाठीच आहे रे बाळा. तुझ्या या जीवनात तू पावलो पावली दुःख सहन केलंस, पण आता तुझ्या या जीवनामध्ये आनंदाचे दिवस येणार आहेत, लक्षात ठेवा. अरे मुला, प्रत्येक सूर्योदयाला माझं ध्यान कर, तुला आशीर्वाद मिळेल. आणि हा संदेश भक्तांनो, हा संदेश ऐकल्यानंतर श्री सद्गुरू ब्रह्मांडनायक बाळूमामा 9 नाम हे टाईप कर आणि कमेंटमध्ये मला नक्की कळव. काही शक्य होतं, पण जे मिळतं ते तुझ्या कष्टाचं फळ असतं, विश्वास ठेव.
धीर धर, संयम ठेव. सर्व काही प्रत्येकाला मिळत नसतं रे माझ्या मुला. तुझ्या या आयुष्यातील सर्वात तुझ्या माझ्या मुला, तुझ्या या आयुष्यातील सर्व काही अंतर्मनात असतं, पण मी तुला दिसत नाही. मात्र बाळूमामांना ते सतत दिसत असतं, लक्षात ठेवा. अरे बाळा, आजवर तू खूप सहन केलंस, तरीही तुझ्या चेहऱ्यावर आनंदच आहे, लक्षात ठेव. कारण मामावरती तू खूप विश्वास ठेवत आहेस, मामांचं तू नाम करत आहेस, त्यामुळे तुम्ही खूप तुमच्या मागे दुःख असून सुद्धा तुम्ही आनंदी आहात, लक्षात ठेवा. ह्याचं हे मूळ कारण आहे. बाळा, तू प्रामाणिक आणि खंबीर आहेस. सुखाच्या शोधात आनंदाचा दिवस जगायला विसरू नकोस. तुझ्यासोबत मी कायम आहे, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. अरे बाळा, अरे बाळा, तुझ्या अंतर्मनात असणारा माझं वास्तव्य मला नेहमीच दिसत आहे. फक्त डोळ्यासपणे बघ एकदा, या जीवनाचं गणित सहजपणे सुटत असतं. प्रत्येक सूर्योदयाला एक नमस्कार करून तुझ्या भक्तांनो कामाला तू सुरुवात कर. यशस्वी होशील, सक्सेस होशील, चिंता करू नको. तुझ्या प्रयत्नांना नेहमी यश हे मिळणारच आहे, देणारच आहेत आपले मामा. आशीर्वाद आहे तुला. मामांचा डोळे उघडताच मामांचं दर्शन घे. झोपेतून भक्तांनो डोळे उघडताच तुम्ही मामांचं दर्शन घ्या. तुझ्या आयुष्यातील सर्व काही सुख, तुझे सुख समाधान तुझ्या वाटेला येणार आहे. अरे मुला, ह्या संदेश ऐकल्यानंतर तुला आनंदी आनंदी हा असा मॅसेज तुला ऐकायला भेटणार आहे, लक्षात ठेव. सांगितलेल्या मार्गाने चाल, मनोकामना पूर्ण होणार आहे तुझी बाळा. ज्यावेळी तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकणार आहेस त्यावेळी मामा तुला काही लीला सांगणार आहेत. आता तुझे कष्ट संपणार आहे आणि तू हा संदेश शेअर करताच, तुझ्या कुटुंबियांना पाठवताच अशक्य ही गोष्ट शक्य तुला मिळणार आहे, लक्षात ठेवा. माझ्या मुला, जीवनात कामामध्ये खचून जाऊ नकोस, कारण यशापर्यंत पोचण्यासाठी अपयश हीच पहिली पायरी आहे, लक्षात ठेवा. अरे मुला, खऱ्या भक्तीला दाखवणारी गरज नसते. मी तुझ्या स्वभावात आणि कर्मामध्ये दिसत असतो. तुझ्या नमस्काराविना तुला श्रद्धेचे फळ मिळतच असते, लक्षात ठेवा. अरे मुला, मी तुझ्या सोबत असेन, कायम तुझ्या सोबत असेन. तुझा मार्ग चुकणार नाही, तुझी वाट कधीच चुकणार नाही. तुझ्या जीवनातील दुःख केव्हा संपून गेलं हे तुला सुद्धा कळणार नाही. माझ्या मुला, नकोस, जीवनात चढ उतारा येतच असतो. दुःख आणि सुख येतात, तसे फिरूनही वापस जातात. अरे मुला, तू हा संदेश ऐकलास, आज मला समाधान मिळाले.
तुला आनंद वाटला, यातच मला सर्व काही आलं. पण माझ्या मुला, वाईट वाटून घेऊ नकोस, कारण जे सत्य आहे ते तुझ्या हिताचं आहे, तेच मी तुला सांगणार आहे, सांगत आहे. तुला कायम सुखी राहण्याचं वरदान मी देत आहे. बाळूमामा प्रेम समजण्यासाठी आपले मन पूर्णपणे शांत ठेवावे. जेव्हा आपले मन शांत असेल तेव्हा ते खूप शक्तिशाली असतात. भक्तांनो, मेंढी माऊली असं नाव मुखामध्ये घेतलं की पटकन आपल्या डोळ्यासमोर बाळूमामांची मूर्ती उभी राहते. श्री खंडेरायाचा अवतार मानण्यात येणाऱ्या श्री संत ब्रह्मांडनायक बाळूमामाच्या अनेक भक्त आहेत. मामा सांगतात, नेहमीच चांगले काम करत राहायचे, एक ना एक दिवस त्याचे फळ तुम्हाला 100% भेटणार आहे. बाळूमामांच्या या सेवेमध्ये तल्लीन होऊन मामांची सेवा करताना त्यांना बाळूमामा नेहमीच संकटातून तारतात. आयुष्यात कितीही संकटे आली तरीही बाळूमामांचे भक्तांनो नामस्मरण केल्याने आणि बाळूमामांची जीवनाबद्दल सांगितलेले सार लक्षात घेतल्यानंतर भक्तांनो नक्कीच या आयुष्याचे सार्थक होते, जीवनाचे सार्थक होते. बाळूमामांची आघात लीला ऐका, मनापासून ऐका, लक्षात ठेवा. रोजच्या जीवनात आपण कसेही जगतो भक्तांनो, पण आपण या जीवनामध्ये काय बरोबर आहे, या आयुष्यामध्ये काय बरोबर आहे, काय चुकीचं आहे हे पडताळणे अत्यंत महत्त्वाचे असते. मामा म्हणतात, श्रीमंतीचा कधी गर्व करू नको, स्वाभिमानाने जगायला शिक, प्रेमाने वागा, मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा, थोर मोठ्यांचा आदर करायला शिका, मामावर विशाल विश्वास ठेवा. आयुष्याचं कितीही संकट आले तरी त्यातून तुम्ही बाहेर या. हातातील रेषेमध्ये भविष्य पाहू नका, त्याच हाताने प्रामाणिक काम करा आणि तुमच्या मुखात मामांचं नाव राहू द्या. एखादी गोष्ट ती तेव्हाच शुद्ध असते तेव्हा ती एखाद्या चांगल्या व्यक्तीला शुद्ध मनाने योग्य वेळी दिली जाते. विनाकारण चिंता आणि भीती एखाद्या रोगाप्रमाणे आहे, ती तुम्हाला आतून टोकरत असते. मामा म्हणतात, जीवन हे भविष्य आहे ना तू भूतकाळात तर जीवन तो शनी वर्तमानात आहे. या जीवनामध्ये जे झाले ते चांगलेच झाले आहे, ते होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे आणि ते होणार आहे, ते माझ्या कल्याणासाठीच होणार आहे. मामा सांगतात, कितीही विपरीत परिस्थिती असू द्या, कितीही अडचणीचे दिवस असू द्या, मनुष्य हा श्वास घ्यायला विसरत नाही. तो कोठून तरी हवेचा स्रोत होतो, श्वास घेतो, शोधतच असतो श्वास आणि श्वास घेतल्याशिवाय राहत नाही.
त्याचप्रमाणे यशाची ओढ लागलेला माणूस कधीही विपरीत परिस्थितीत असू द्या, यश खेचूनच आणतो. कधी कधी या जीवनामध्ये अशी वेळ येते की आपल्यालाही वाटतं की हे दिवस माझे केव्हा संपतील. पण भक्तांनो, पुन्हा पुन्हा त्याच अडचणी, तेच संकटे माझ्या या जीवनामध्ये येतात. हे केव्हा संपेल? मी आता हे सगळं सहन नाही करू शकत, कारण प्रत्येक वेळेला नवा प्रॉब्लेम माझ्या पुढे, नवा प्रश्न माझ्या पुढे उभा आहे. अशा वेळी काय करावे? डोळे घट्ट बंद करून श्री सद्गुरू ब्रह्मांड नायक बाळूमामाचा फोटो डोळ्यासमोर आणून अगदी मनापासून श्रद्धेने अंतःकरणातून श्री संत बाळूमामा नावाचं ध्यान करावं. बाळूमामांचा चेहरा डोळ्यासमोर आणून मामांना सांगावं, भक्तांनो, मामा माझे सर्व दुःख, सर्व काही अडचणी, सर्व काही प्रश्न, समस्या सर्व काही तुमच्या आहेत आणि मी मात्र तुमचा आहे. माझं आयुष्य तुमचं आहे, माझं जीवन तुमचं आहे, माझं सर्वस्व तुमचं आहे. आता तुम्ही माझं कसलंही टेन्शन मी घेणार नाही, कारण तुम्ही माझ्या पाठीमागं आहे. हे सर्व टेन्शन मी तुमच्याकडे सोपवत आहे, कारण माझा तुमच्यावर मामा खूप विश्वास आहे. ठीक आहे भक्तांनो, कमेंटमध्ये बाळूमामाचा जयघोष करा. चांग भलं चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं, श्री ब्रह्मांड नायक श्री सद्गुरू संत बाळूमामाच्या नावानं चांग भलं. व्यक्ती आला तरी भक्तांनो, व्यक्तीला तुम्ही चांगल्या पद्धतीचे बोला. तुम्ही तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुटुंबामध्ये तुमचा पाहुणा आला तर त्यांचा मानपान करायला शिका, कारण पाहुण्यांचा मानपान करणं हे बाळूमामांच्या आपल्याला शिकवण आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, परंतु तुम्ही कोणाबद्दलही वाईट बोलू नका, लक्षात ठेवा. मामा म्हणतात, माणूस कितीही हुशार, समजूतदार, चतुर, बुद्धिमान असला तरीही त्याला शेवटी नीतीने बांधलेला डाव हा स्वीकारावाच लागतो. एवढं मात्र नक्की बरोबर आहे. आपल्यापेक्षा मोठ्या वडीलधाऱ्या माणसांचा आदर केलाच पाहिजे, त्यांना योग्य असा मान सन्मान दिलाच पाहिजे. बोलताना शब्दाचा योग्य जो वापर केलाच पाहिजे. शब्द दवा हा शब्द आपले असतात ते औषध आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे भक्तांनो, महत्त्वाचं नसतं, महत्त्वाचं असतं आपलं निरासग मन. या जगात दुसरं कोणी सुंदरच भक्तांनो, सुंदरच निरागस सुंदर असं हास्य असतं, नातंसुद्धा सुंदर असतं. त्यामुळं आपल्याला नाती जपायची आहेत. नाती आपल्या शब्दातूनच जपत असतो आपण, लक्षात ठेवा. बाळा, तुझी कितीही मोठी अडचण असू दे, ती मी सोडवणारच, असे बाळूमामांचा आपल्याकडे आशीर्वाद असतो.
त्यामुळे तुम्ही घाबरू नका भक्तांनो. चुकून जरी बाळूमामांचे नाव आले तर तुम्ही दिवसभरामध्ये न कळत चुकून केलेले सर्व पापांचा नायनाट होतो. सर्व झालेली पापे जळून खाक होतात. इतकी प्रचंड शक्ती आपल्या ह्या बाळूमामांच्या भंडाऱ्यात आहे, बाळूमामांच्या नावात आहे, बाळूमामांच्या नामस्मरणात आहे. प्रत्येक दिवसाची सुरुवात ही बाळूमामांच्या पवित्र आणि दिव्य अशा मंत्राने करायची आहे, म्हणजेच बाळूमामाच्या नामस्मरणाने करायचे आहे. भक्तांनो, जर तुम्हाला तुमच्या जीवनाचे मध्ये तर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर तुम्ही तुमचे काम मनापासून करा. मामांचे नाव तुम्ही मनापासून घ्या. खूप दुःख झाले असले तर तुम्ही मामांचे नाव हे मनापासून घ्या. तुमच्या सर्व काही अडचणी दूर होतील, लक्षात ठेवा. श्रीकृष्णांनी महाभारत होऊन दिले नसते भक्तांनो, जर असं काही प्रॉब्लेम्स आले असते तर. आयुष्यावर कधीही नाराज होऊ नका, कारण जसं तुम्ही आयुष्य जगता तेच कोणाचं तरी जीवन असतं, लक्षात ठेवा. नंबर 3, तुमचा पूर्ण वेळ स्वतःला चांगलं बनवण्यासाठी घाला. ठीक आहे. तर भक्तांनो, अशाच प्रकारचे भक्तिमय संदेश मी माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्वांपर्यंत, आपल्या बाळूमामाच्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहे. बाळूमामांचा प्रचार आणि प्रसार मी घरोघरी करत आहे, लक्षात ठेवा. तर भक्तांनो, आपल्या चॅनलला सपोर्ट करा. जर कोण नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून बेलाईकचं बटन दाबा, कमेंटमध्ये 4 वेळा 4 हे टाईप करा आणि मला कळवा भक्तांनो. आणि हा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे ऐकल्याबद्दल सर्व भक्तांचे मी मनापासून आभार मानतो. ठीक आहे, तर चला नमस्कार भक्तांनो, जय बाळूमामा, श्री स्वामी समर्थ.